गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघ रियांश आणि स्वरा आहे आणि हा रियांश आहे. हे स्वराची मम्मी आता ब्रश करतोय. रियांश उठलेला आहे, नुसतं रडतोय, नुसतं रडत आहे, नुसतं रडत आहे. आणि रियांचे मच्छर पण आले खेळायला आज घरामध्ये खूप काही. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात सांगा आम्हाला. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतो ते पण सांगा. हे पण रियांश काय करणार, आज तब्येती खूप बेकार आहे, तब्येत बरं वाटत नाही, सर्दी झालेल्या खूप भयंकर सगळ्यांना. वातावरण खूप बेकार आहे सध्या, सर्दीचं वातावरण चालवले आहे. ये रे यो इकडे बघ, उठो, ये उठला, उठा. तर मित्रांनो बोला तुम्ही कशा आहात? तर आज पण आम्ही लेट झालेलो आहे झोपेतून उठायला. आज आम्हाला उशीर झालेला आहे. आता झोपेतून उठलो आम्ही आणखी, आता 11 वाजलेले. स्वरा पण उठली, पण स्वरा बोलतो मी शाळेत जात नाही पप्पा, आज शनिवार आहे, कारण की उशीर झाला स्वराला पण शाळेत जायला. स्वरा पण झोपली होती. स्वराची पण तब्येत बरोबर नाही, तिला सर्दीच्या गोळ्या घेतल्या, त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे ते नाही बोलतो पप्पा मी जात नाही. रातभर झोपली नाही, नुसतं अंग खाजवत होते. तिच्या अंगाला सगळ्या गुता गुता आलेल्या होत्या, चेहऱ्यावर पण गुता आलेल्या होत्या, दिसतोय. हा रियांश आहे, हे पन्न्या वन्न्या घेऊन फिरतोय. हे नंगू, नंगू इकडे ये नंगू, ये. हा नंगू आहे, रियांश, हा नंगू आहे, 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 अरे हा नंगू आहे दिसला. अरे इकडे ये, अरे. हा. चला तर मित्रांनो, जा सहज सहज हिडू काढलेला, चला म्हटलं काढूया, भरपूर दिवस झाले हिडू काढला नाही, म्हणून आज हिडू काढलेला. पुन्हा भेटू म्हणजे व्हिडिओमध्ये. चला ठीक आहे.